श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनेलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आहे की तुम्हा सगळ्यांना सुख, शांती आणि समृद्धी मिळो आणि सगळ्यांच्या सगळ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आज आपण पाहणार आहोत की सत्य जाणून न घेता कोणाविषयी सुद्धा कोणतेही मत मांडू नये अशी एक कथा ऐकणार आहोत आपण. तर त्याविषयी तुम्हाला काय वाटते ते तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये. एका गावातील वडील आणि मुलगा नावेतून दुसऱ्या शहरात जात होते. तर बराच काळ समुद्रातून जाताना अचानक वादळ आलं आणि त्यांची नाव एका बेटावर पोहोचली. पिता पुत्राला वाटले की आत्ता आपली शेवटची वेळ जवळ आली आहे आणि तरीही दोघेजण मदत शोधण्यासाठी वेगवेगळ्या दिशांना गेले. त्यामुळे ते दोघेही एकमेकांपासून कधी वेगळे झाले ते त्यांना कळलेच नाही. आणि मुलाने देवाकडे प्रार्थना अशी केली की हे देवा, या बेटावर फळ आणि फूल लागलेले वृक्ष निर्माण व्हावेत, ज्यामुळे माझी भूक मिटेल. आणि त्याबरोबरच काय चमत्कार झाला तर लगेच त्या बेटावर रसरशीत फळांची झाडे उगवली. मुलाला हा तर चमत्कार झाल्यासारखे वाटले. त्यानंतर त्याने देवाकडे मागणी केली की हे देवा, मला या बेटावरून बाहेर पडण्यासाठी एक नाव मिळावी. आणि ही त्याची प्रार्थना ऐकून त्या क्षणी किनाऱ्यावर एक नाव आली आणि तो नावेमध्ये बसून एकटाच निघाल्यानंतर अचानक आकाशवाणी झाली, हे मुला, तू एकटाच जात आहेस, तुझ्या वडिलांना सोबत घेणार नाही का? मुलगा म्हणाला, त्यांना सोडून द्या, प्रार्थना तर त्यांनीही केली असेल तर, परंतु तुम्ही त्यांची एकही इच्छा पूर्ण केली नाही. कदाचित यांचे मन पवित्र असेल नसेल, त्यामुळे त्यांना त्याचे फळ भोगू दे. मुलगा म्हणाला की त्यांचं मन पवित्र नसेल म्हणून त्यांना त्यांची शिक्षा जी काय आहे ती भोगू दे. आणि त्याचबरोबर आकाशवाणीने सांगितले, तुला माहीत आहे का, त्या मुलाला सांगितले की तुला माहीत आहे का तुझ्या वडिलांनी तुझ्यासाठी काय प्रार्थना केली होती? मुलगा म्हणाला, मला काहीच कल्पना नाही. आकाशवाणीने सांगितले की तुझ्या वडिलांनी एकच प्रार्थना केली, ती ऐक, हे देवा, माझा मुलगा जे काही मागेल ते त्याला देऊन टाक.
आकाशवाणी ऐकून मुलाला आपल्या चुकीची जाणीव झाली आणि त्याने बेटावर वडिलांना शोधून काढले आणि तिथून तो त्यांना घेऊन सुखरूप निघाला. आपण म्हणतो की अनेक वेळा आपण काहीही सत्य जाणून घेत नाही आणि आपल्या मनात जो काय निष्कर्ष असेल तो काढून मोकळे होऊन जातो. पण मला असं वाटतं की आपण कोणताही निष्कर्ष काढायच्या आधी जे काय आहे ते पहिलं जाणून घ्यायला पाहिजे, सत्य जाणून घ्यायला पाहिजे आणि नंतरच आपण त्यावरती बोललं पाहिजे. अनेक वेळा आपण सत्य जाणून न घेता कोणत्याही व्यक्तीविषयी आपले मत मान तयार करून आपण त्याच्यावरती रागावून बसतो. हे अनेकदा चुकीचेही ठरलेले आहे. यामुळे आपल्याला नुकसानही खूप सहन करावे लागले आहे आणि त्याबरोबर अपना अपमानालाही सामोरं जावं लागले आहे. यामुळे कोणत्याही व्यक्तीविषयी संपूर्ण खात्री पटल्याशिवाय ठराविक मत निश्चित कधीही करू नये असे मी तुम्हाला सांगेल. या कथेतून तुम्हाला काय शिकायला मिळाले ते तुम्ही खाली कमेंटमध्ये लिहा. आणि आता आपण स्वामींची कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.